खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये मुंबई विद्यापीठाच्या बॅडमिंटन संघाने उत्कृष्ट कामगिरी करत रौप्य पदक पटकावले आहेत. या यशस्वी संघामध्ये आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयाचे विद्यार्थी अभ्युदय चौधरी आणि झाकू ओ से ई यांनी प्रभावी भूमिका बजावली आहे. मुंबई विद्यापीठाच्या संघाने दमदार प्रदर्शन करत मणिपूर विद्यापीठ, एम जी विद्यापीठ केरळ आणि एस आर एम विद्यापीठ आंध्र प्रदेश या संघावरती विजय मिळवत अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला आहे. संघाचे मुंबई विद्यापीठाचे मॅनेजर व कोच प्राचार्य सुशांत दिवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली बॅडमिंटन संघाने उत्कृष्ट रणनीती आणि समन्वय दाखवत सर्वांचेच लक्ष वेधलं आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठोसे, संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर प्रदीप ढवळ, महाविद्यालयाच्या प्राचार्य हर्षला लिकिते तसंच सर्व शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.